मी तू शहाणो असलास तर तुका सांगा काय अचरट म्हणून माका विचारलं खयची म्हणून.
मित्रांनो, दक्षिण कोकणची काशी म्हणून प्रसिद्ध असलेला आंगणेवाडी आई भराडीचा मंदिर आहे ना, ज्या गावामध्ये आहे तोच ह्यो Masure गाव हा. आणि मी आता उभो असे बांदिवडे ब्रिजवर. तर आज आपला व्हिडिओ करण्याचा कारण एवढाच की बुधवारचो जो आपलो बाजार असता aathavdi bajar, तसंच गुरुवारचो मसुऱ्याचो बाजार असता आणि आपल्या बाजारात जे व्यापारी येतात ना ते ह्या बाजारात सुद्धा येतात. तर आपण बाजारात जाऊन बघूयाच, पण ह्यो ऐतिहासिक वारसा लाभलेलो ह्यो जो Masure गाव आहे ना, ह्यो पण मी तुमका नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेन. आता आधी आपण बघूया की बाजारपेठ केवढी आहे, कशी आहे आणि कुठचे कुठचे व्यापारी येतात, काय काय मिळतं बाजारात, तर आपल्याला सगळं बघूक मिळतलं ह्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, स्किप न करता बघा आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील ना तर नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला डायरेक्ट जाऊया बाजारात आणि तिथून आपण सुरुवात करूया व्हिडिओ. हे आपल्या समोर दिसतं आता विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, जिचा जीर्णोद्धार चालू आहे, काम चालू आहे. आणि इथे आपण गाडी लावलो, आपली पार्क केलो. इथून पुढे गेल्यावर आपल्याला सिंधुदुर्ग बँक मिळता आणि सिंधुदुर्ग बँकेच्या बाजूकच तिकडे आपल्या बाजारपेठेत आपण एंट्री करतलो. तर ह्यो रस्तो गेलो बांदिवड्यामध्ये. या बाजूक तिकडे एक फोटो स्टुडिओ हा, इकडे मेडिकल हा, इकडे सगळा किराणा मालाचं दुकान आणि समोर भरता तो आपलो बाजार. तर पहिलीच एंट्री केल्या केल्या ह्यो राजगो दिसलो ह्यो बघा. <laughs> काल ह्यो पंढरपुरात गेल्यापासून हे नाम बीम लावून येता, नाही तर कधी दिसलेलो नाही माका.
तेव्हा तर नाम लावतो विषय नाही होतो तो.
हा, मग आता देवभक्तीक लागलो, हे शेंगे खंयसून घेऊन इलो आहे बघा.
पंढरपुरात गेलो.
तर आपल्या स्टुडिओच्या समोर बसता राजगो, तो पानवालो, हे लब्दे पानवाले सुंदर काकाच्या बाजूक बसतात ते.
काय म्हणतात?
काय म्हणतास? बाजार बघूया म्हटला कसो हा तो. तिकडे आपलो भाव हा ओमकार. हा <laughs> हो, सुजन काका नारळाचे व्यापारी, आपल्या मसुऱ्यातले नारळाचे व्यापारी आहेत सुजन काका.
गॉगल काढून बघा.
आमच्या घराच्या समोरच बसतात ते. ह्या आपलाच दुकान हा ओमकारचा, भाजीचा दुकान, नेरुरकर व्हेजिटेबल. <laughs> काय सुंदर काका, काय हे आपला सुंदर काकाचं दुकान हा आणि या साईड समोरच ओमकारचा दुकान हा भाजीचा. इकडे वडापावचो एक स्टॉल हा छोटोसो.
हे आपल्या मागे दिसताना ते पिठाची गिरण हा. आणि त्यासाठी कुशांचं दुकान आहे भुशारी मालाचं. ही काकी पण आपल्या स्टुडिओच्या समोरच बसता.
होय, लांबवालीची भाजी.
काकी काय आणलं?
नाही, माझा फोटो काढीत राहू. काय आणलं?
हे मिरचेचं वाटो कसं ह्यो? हे कसले मिरचे गावठी? हा घेऊया की फिराया आधी ना वाज जरा. यासाठी फळं होती बघा. गावठी तांदूळ कसे?
200 रुपये पाहिली.
200 रुपये पायली. दोन प्रकारचे आहेत वेगवेगळे.
नाही नाही, हे कमी आहे, ती जाडी आहे.
हा, वेगवेगळी फळं पण आहेत. द्राक्षा, केळी, तिकडे सफरचंद, मोसंबी, संत्री, अननस,
अननस,
मक्को
वांगी.
आणखी आहेत भरपूर आहेत फळा. ह्यो खाजनातलो गावठी गोलमो म्हणजे जोवलो म्हणतात एका. ही शिंगळाच आहेत पण ही मोठी आहे ती बघा. ही मोठो प्रकार आहे ह्यो. ह्या पहिल्यांदाच बघितलंय मी सुकवलेला मोठा. कशी आहे ती? रेट काय त्याचो? 20 रुपये माप. तर काय 200, एक शून्य कमी लावलंय. <laughs> तर हे पण आपल्या नाक्यावरचे असतात व्यापारी. बरेचसे व्यापारी ओळखीचे दिसतात आपल्या. ह्यासाठी जोवलो विचारूया हा, किती रुपये तो. हा भावा, जोवलो कसो ह्यो?
30 रुपये झाला, 50 दोन.
ह्यो 20 रुपये, 30 आणि तो सेमच.
30 30. बाबू.
जॉनी इलो ना? जॉनी इलो ना?
हा, त्याका वांगडा होय हो.
तो घ्या का ह्यो? हे का ओळखलंय ना मी? होय गे.
हो, टमाटो टमाटो ना.
गे खयच्या गावची तू?
पारडीची पारडीची.
मी तू शहाणो असलास तर तुका सांगा काय अचरट म्हणून माका विचारलं खयची म्हणून.
गे हे थंय आता ओले मासे घेऊन येता, हय आणले ना सुके मासे काय ठेवनात ना.
काय?
थंयचे सुकले की नाही ओले मासे काय हय घेऊन येता ती. अशी शाळा करता बरोबर.
असं सांगतो.
मग
खरा या.
चल माझ्यावर बाजार फिराक.
खयचो काय देतलो?
बाजार फिराया वाय जरा.
बाजार हो आणि माझं मालक
आणि मासेवाले खंय दिसनत नाहीत ते. बाकीचे मासेवाले खंय हत?
नाही
एवढेच.
विरण सारखे ना.
हे काय हय हत? हो. कसे आहे ते?
हे 200.
200 रुपये वाटो. बांगडे कसे लावलं? घे शकवा ते 200 रुपया वाटो. काय करू?
<laughs> हा या बाजूक सगळे मसाल्याचे आयटम होते बघा. मिरची पण हा. त्यानंतर हे काय काय म्हणतात माका ॲक्च्युली माहीत नाही. हे हळद हा, तिकडे जायफळ आहोत, लवंगा, मिरिया, मोहरिया, बडीशेपा, जितके दिसतात तितके मी वळखान सांगतोय तुमका. तिकडे तीळ पण आहेत, काळे पांढरे, उडीद, हळद मसालो तिकडे ठेवलेले आहेत पॅक करून. ते धने आहेत तिकडे. समोर आपल्या पारकर किराणा मर्चंट दिसता. इथपर्यंत बाजार आहे यांचो. इकडे रिक्षा स्टँड आहे, रिक्षा स्टँड सगळे रिक्षा लागले आहेत भाड्याचे. ह्याच्या पुढे बाजार सगळं तो मेडिकल पर्यंत, मेंदळे डॉक्टरांच्या मेडिकल पर्यंत. काका खायची कळिंग ना मसुऱ्याची? कशी ती किलो? किलोवरच का नागावर? 20 रुपये स्वस्त. 20 रुपयाची कळिंग ना तरी साधारण एक 2-2.5 किलो होत. एकदम स्वस्त आहेत कळिंगणा. ह्या चिंचेचा आंबाटा ज्यातले आतमधले बिये काढलेले आहेत आणि हे पॅक करून ठेवलं आहे बघा. 40 रुपये पॅकेट आहे, साधारण 150 ते 200 ग्रॅम. सगळ्याच बाजारात बघूक नाही मिळत, पण आपल्या कोकणातल्या गावठी बाजारात, आठवडी बाजारात कायमच कोणाकडे ना कोणाकडे तरी असताच. ह्या आपलाच दुकान हा, ओमकार माझा भाऊ हा आणि हे काका. ही कोल्हापूरची भाजी येता, त्यामुळे आठवडोभर नाही एकदम फ्रेश राहता, खराब होत नाही लवकर. तर कांदे बटाटे या सगळं आहे बघा तिकडे. त्यासाठी भाजीचा सगळा त्यामध्ये फक्त फळा नाही आहेत, बाकी कारली, त्यानंतर मग दोडकी वगैरे सगळा, कोबी हा, फ्लॉवर हा, ते बघा त्यासाठी.
कशी आहेत पानं? रेट काय हा?
कोणा होई?
हा नाही नाही, अशीच विचारते आपली.
कोण किती होई? सध्या 80 रुपये दे किरकोळ.
80 रुपये, 100.
100. गावक 600 रुपये हजार.
चाललास काय करा? झालं ना, आटापलो ना बाजार, एवढंच असतं.
असतात या बाजारात.
हे सगळेच बाजार तेवढे असतात. आमचं तरी खरं, आमचं साधारण 12:30 पर्यंत.
दाखवत जात आम्ही म्हणत जा उगाच काय जाऊन त्याच्या क्षमता कट्टा बरोबर लगेच. तो सध्या दोन बाजार चांगले आहेत, कट्टा आणि चौक.
होय, कट्ट्यावर एकदा येऊया आपण, व्हिडिओ करू.
ये बघ.
चौक्यात रविवारी असता ना? चला येते, चला काका.
आता काय ते पुढे ते.
तर ही काकी आणि ही काकी दोन्ही आपल्या बाजारपेठेतले व्यापारी आहेत, मोठे व्यापारी आहेत आपले. <laughs> आपल्या स्टुडिओच्या तिकडे असतात बसान. पाहिली तुम्ही काही दिसाक नाही माका बाजारात?
आम्ही येणार नाही आलो.
हे का कोणी सांगलं ना नको येऊ म्हणून?
हय.
दुकान घेऊन नाही इलास तरी बाजारात येऊ होया. हा नक्की पुढच्या बाजारात दिसतलं बघा.
हय हय हय.
ठीक आहे, चल.
तू व्हिडिओ करतो ना?
हो नक्की नक्की नक्की. <laughs> चल जाते.
दुसऱ्यांका बोलूच नको.
तर मित्रांनो, ह्या RP Bagwe high school. तर मसुऱ्याचे कोण कोण ह्या किंवा पंचक्रोशीतले कोण कोण ह्या हायस्कूलमध्ये होते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, तुम्ही जो मागे बघतास ना तो भरतगड किल्लो, जो आपल्या Masure गावातच आहे आणि बाजारपेठेच्या पण एकदम जवळच आहे. तर ह्या गावात इतिहास आहे ना, भरपूर मोठो इतिहास आहे या गावाक लाभलेलो. आपल्या कोकणात मंदिरांची संख्या कमी नाही आहे, भरपूर मंदिरं आहेत आणि ह्या गावात सुद्धा मंदिरांची संख्या भरपूर आहे. पावनाई मंदिर, भरतेश्वर मंदिर, हनुमान मंदिर, वेताळ मंदिर अशी भरपूर मंदिरं. स्वामी समर्थांचो मठ सुद्धा असा. आणि आपल्या दक्षिण कोकणची काशी म्हणून प्रसिद्ध असलेला जो आई भराडीचा मंदिर आहे ना, ता सुद्धा ह्या गावातलाच असा. तर ह्यो व्हिडिओ तुमका छोटंसं एक दाखवण्याचा प्रयत्न केलाय मी. अजूनही बरीचशी पर्यटन स्थळं शिल्लक असत ह्या गावातली, जी तुमका दाखवची असत, पण माझ्यासोबत जर कोणतरी गाईड मिळालो माका ना तर मी नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करीन. पण ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलं तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. इन्स्टावर पण आपला पेज असा कोण रे ह्यो नावाचा, त्यावरून पण तुमका छोटे छोटे अपडेट्स मिळत जातील, त्याका पण फॉलो करा. चॅनलवर आपल्या ह्या जर कोण नवीन असतील तर ते पण सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसं होतो तो. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय. नाश्ता करूक बसले आहेत बघा कसे.
हे विचार काय ठेवतले बिचारे, मेहनत करतो ते हेच वाट लागली.
<laughs> नाश्ता करूक बसले आहेत ते हॉटेलमध्ये.
रोजच आहे, काल पण बघितलं इकडे पूर्ण जाम.
काय किती किती हाकवलास तरी येतले ते परत. सगळ्या त्यांका रानच मोकळा, आता काय करतले.